शरीर आणि मन दोन्ही नैसर्गिक पद्धतीने निरोगी राहण्यासाठी योग करणे गरजेचे आहे. योगाचे अनेक फायदे आहेत, ज्याबद्दल जगाला जागरूक करण्यासाठी दरवर्षी 21 जून रोजी आंतरराष्ट्रीय योग दिन साजरा केला जातो. याच योग दिनाचे औचित्य साधून भारतीय जनता पार्टी प्रभाग क्रमांक 8च्या वतीने योगाचार्य सौ नीता देशकर यांच्या मार्गदर्शनात योग दिन साजरा करण्यात आला. पश्चिमच्या आमदार माननीय सौ सीमाताई हिरे यांच्या मार्गदर्शनाखाली योग दिन संपन्न झाला. या प्रसंगी भाजपा नेते महेश हिरे, माननीय सौ रश्मिताई बेंडाळे, सातपूर मंडळ अध्यक्ष नारायण जाधव, आनंदी सखी महिला मंडळ अध्यक्ष सौ सुमन भदाने, चांदोरेताई, नीता देशकर यांच्यासह प्रभागातील महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. यावेळी सातपूर प्रभाग समितीच्या माजी सभापती तसेच वेळोवेळी सर्व नागरिकांना कठीण काळात मदत करणाऱ्या आयोजक सौ उषाताई हिरामन बेंडकोळी यांनी आपल्या मनोगतात सांगितले की योग दिन हा शारीरिक, मानसिक आणि आध्यात्मिक फायद्यांबद्दल जागरूकता पसरवण्याचा जागतिक प्रयत्न असल्याचे सांगितले. या कार्यक्रमाचे यशस्वी आयोजन भारतीय जनता पार्टीच्या सामाजिक व पदाधिकारी सातपूर प्रभाग माजी सभापती सौ उषाताई हिरामन बेंडकोळी, श्री अशोक जाधव, शरद बेंडकोळी, दशरथ लोखंडे, शरद काळे, महेंद्र शिंदे, प्रवीण अहिरे, दीपक आरोटे, दादा हिरामन बेंडकोळी उपस्थित सर्व मान्यवर उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षांपासून उषाताई बेंडकोळी या सामाजिक राजकीय चळवळीत सक्रिय असताना उषाताई या वेळोवेळी वेगवेगळ्या उपक्रमातून नागरिकांमध्ये परिचित आहेत. याच अनुषंगाने उषाताई बेंडकोळी यांनी हा जो कार्यक्रम घेतला त्या कार्यक्रमामुळे उषाताई यांचे तोंड भरून कौतुक होत आहे. येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीत उषाताई यांचे पारडे जड असल्याची चर्चा जोरात चालू आहे.